नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आजचा दिवस खास आहे, पण तो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी. अर्थात दोन हजार तेवीस मध्ये एकसंध राष्ट्रवादीची शकलं झाली, दोन राष्ट्रवादी तयार झाल्या. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याच नावानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष, तर तिकडे अजित पवार ज्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तो राष्ट्रवादी पक्ष. त्या राष्ट्रवादी पक्षाला मूळ एकसंध पक्षाचं चिन्ह मिळालं म्हणजे घड्याळ, आणि या राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाला तुतारी हातात धरलेला माणूस. आता या दोन्हीही पक्षांनी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आपला मूळचा एकसंध राष्ट्रवादी ज्या दिवशी स्थापन झाला तीच तारीख ग्राह्य धरली आणि त्याच दिवशी आपल्या पक्षाचा वर्धापन दिन साजरा करण्याचं ठरवलं. अर्थात दहा जून एकोणीसशे नव्याण्णव आणि आता दहा जून दोन हजार पंचवीस, म्हणजे आज दोन्ही पक्षांनी आपल्या पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन साजरा केला. राष्ट्रवादी अजित पवार या पक्षानं पुण्यातीलच बालेवाडी क्रीडा संकुलात त्यांचा वर्धापन दिन साजरा केला, तर पुण्यातील बालगंधर्व सभागृहामध्ये शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीनं आपला वर्धापन दिन साजरा केला. आता खरी गंमत अशी होती की पक्ष मूळचा पाहिला तर एक, वर्धापन दिन दोन. ही परिस्थिती शिवसेनेच्या बाबतीत पण आपण बघितलेली होतीच. जेव्हा दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केलं, चाळीस एक आमदार त्यांच्यासोबत निघून गेले, तेव्हा देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचा एक पक्ष, पुन्हा सेम एकनाथ शिंदेंना मूळ शिवसेनेचं चिन्ह मिळालं धनुष्यबाण, आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला चिन्ह मिळालं मशाल. आता या दोघांचे देखील वर्धापन दिन आपण मुंबईत कसे साजरे होतात हे पाहिलेलंच आहे, कधी षण्मुखानंद हॉलमध्ये, कधी शिवाजी पार्कवर. आता प्रश्न हा उरतो, दोन पक्ष त्याचे चार पक्ष झाले, चार पक्षांचे चार प्रदेशाध्यक्ष. आता शिवसेनेकडे प्रमुख पद असतं, शिवसेना पक्ष प्रमुख वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. इकडे राष्ट्रवादीत तसं नाही, राष्ट्रवादीमध्ये मात्र प्रदेशाध्यक्ष पद असतं आणि हे प्रदेशाध्यक्ष पद सांभाळण्यासाठी ज्याच्या हातात ती धुरा दिली जाते तो अत्यंत कणखर, निडर, नेतृत्व उत्तम असलेली व्यक्ती असते. आपण राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून पाहिले तर अनेकांनी या राष्ट्रवादीची उत्तमरित्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सांभाळलेल्या आहे, अगदी छगन भुजबळांपासून ते आता जयंत पाटलांपर्यंत. पण आज जयंत पाटलांनी याच राष्ट्रवादीच्या आपल्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये एक बॉम्बच टाकला आणि हा बॉम्ब टाकल्यानंतर मात्र अख्खं सभागृह, त्यात जे त्यांचे समर्थक बसले होते, नाही नाही तुम्ही राजीनामा देऊ नका, तुम्ही पदावर जाऊ नका, असा एकच गलका झाला. नंतर जयंत पाटलांनी त्यांना शांत देखील केलं. त्याचं कारणही तसंच होतं. दोन हजार अठरा ते एकोणीसच्या दरम्यान त्यांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं. सात वर्ष झाली जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष आहेत. अगदी दोन हजार तेवीसला पक्ष फुटल्यानंतर देखील ज्यावेळी जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष होते त्यांनाच पुन्हा प्रदेशाध्यक्षपदी कायम ठेवण्यात आलं. मध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या या सगळ्या शरद पवार पक्षांच्या काही नेत्यांमध्ये थोडीशी हालचाल होताना पाहिलं. त्या काळी आपण जेव्हा एकसंध होतं तेव्हा अजितदादा देखील किती वर्षे एकाच बाबा पदावर बसलाय वगैरे असं बरंच काही काही चर्चा झाल्या. काही जणांनी मला देखील प्रदेशाध्यक्ष व्हायचंय वगैरे अशी प्रतिक्रिया दिली. पण याच दरम्यान ते सगळं वादळ शांत झालं आणि शरद पवारांनी प्रदेशाध्यक्षपदी जयंत पाटलांना कायम ठेवलं. पण याच जयंत पाटलांनी आजच्या वर्धापन दिनाचा मोका साधून आपल्याला या प्रदेशाध्यक्षपदावरून मुक्त करा, सात वर्ष तुम्ही मला संधी दिलीत, मी शरद पवार साहेबांचा आभारी आहे असं म्हटलं आणि मग मात्र अख्खं सभागृह हादरलं. अर्थात आता यावर निर्णय या पक्षाचे सर्वोच्च नेते शरद पवारच घेणार आहेत, पण या त्यांच्या वक्तव्यानं आजचा दिवस जयंत पाटलांमुळेच गाजला हे सत्य आहे. आता प्रश्न हा राहतो, जयंत पाटलांनी जे काही भाषण केलं त्या भाषणाच्या दरम्यान अनेक काही सूचना देखील दिल्या. नव नवे चेहरे जे आहेत पक्षातील त्यांना खरं म्हणजे संधी मिळाली पाहिजे अशी इच्छा देखील त्यांनी व्यक्त केली. इतकंच नव्हे तर यावेळी जे काही नवे चेहरे असतील ते अगदी शहराध्यक्ष पदापासून अगदी जिल्हाध्यक्ष पदापर्यंत ते प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत असायला हवेत असं देखील त्यांनी म्हटलं. या सगळ्या दरम्यान त्यांनी एक वाक्य उच्चारलं होतं आणि त्याच वाक्यावर माझं लाईव्ह आहे. खरं तर त्या लाईव्हसाठी मी आत्ता इथे आहे आणि त्याचं नावच आहे तुकाराम विरुद्ध नथुराम, प्रदेशाध्यक्ष पदाला रामराम, पाटलांच्या राजीनाम्याची गोष्ट. खरं तर आपण यांच्या बाबतीत म्हणजे जयंत पाटलांबाबतीत म्हणायचं म्हटलं तर राष्ट्रवादी मुलूख मैदानी तोफ, हजर जबाबी नेता, हसता खेळता एखाद्याला बरोबर चिमटा काढणारा नेता म्हणून त्यांची ओळख. एक मुख्यमंत्रीपद सोडलं तर आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत सगळी पदं भूषवलेली आहेत.
अर्थमंत्री तर त्यांनी दहा वेळा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. इतकंच नव्हे, आपल्याला आठवत असेल की दोन हजार अकरा मध्ये त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता बंगळूरजवळ आणि त्यावेळी खरं तर त्यांच्या फ्रॅक्चर झालेल्या पायांवर अनेकदा शस्त्रक्रिया देखील कराव्या लागल्या दोन हजार एक मध्ये. त्यावेळी त्यांनी व्हीलचेअरवर बसून देखील अर्थसंकल्प मांडला होता. म्हणजे प्रचंड जिद्दी. एकतर मुळात या इस्लामपूर वाळवा तालुक्याची मक्तेदारीच त्यांच्याकडे आहे. एक दोन वेळा नव्हे, सलग आठ वेळा आमदार म्हणून ते या ठिकाणाहून निवडून येत आहेत. आणि एवढं सगळं ज्यांना हे बाळकडू लाभलं ते त्यांच्या वडिलांकडून, लोकनेते राजाराम बापू पाटील. खरं तर इस्लामपूर तालुक्यातील साखराळे हे त्यांचं गाव. जन्म सोळा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट. त्यांचं शिक्षण देखील खूप चांगलं झालेलं आहे. अगदी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ते अमेरिकेतल्या विद्यापीठात देखील शिकून आलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांनी न्यू जर्सी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून पदव्युत्तर शिक्षण घेतलं. पण झालं असं की दरम्यानच्या काळात त्यांच्या वडिलांचं निधन झालं, त्यांना अमेरिकेतून रिटर्न फिरावं लागलं. लोकनेते राजाराम बापू पाटील शेकापचे नेते होते एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सत्तर आणि पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी राज्याचं मंत्रिपद देखील भूषवलं. चौऱ्याऐंशी मध्ये राजाराम बापू पाटील यांचं निधन झालं आणि त्यानंतर प्रवेश झाला तो त्यांच्या सुपुत्राचा, अर्थात जयंत पाटलांचा. जयंत पाटील खरं तर या सगळ्या दरम्यान म्हणजे त्यांचे जे वडील आहेत, जेव्हा ते कॅबिनेट मंत्री आणि त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले, कॅबिनेट मंत्री झाले. अर्थात एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा निवडणुकीत जेव्हा त्यांना विजय मिळाला तेव्हा त्यांनी आपल्या मुलाचं नाव ठेवलं, कारण की एकोणीसशे बासष्टलाच जन्म आहे जयंत पाटलांचा. जयंत, जयंत म्हणजे विजय, आणि त्यामुळे जयंत पाटील ही ओळख अशी त्यांची संपूर्ण MAHARASHTRA त झाली. या सगळ्या दरम्यान त्यांनी कासेगाव एज्युकेशन सोसायटीचं अध्यक्षपद सांभाळलं, वाळवा शुगर कॉर्पोरेशनचं अध्यक्षपद सांभाळलं आणि एकोणीसशे नव्वदची निवडणूक लागली. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत ते काँग्रेसकडून याच वाळवा मतदारसंघातून उभे राहिले आणि पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. ते एकोणीसशे नव्वद ते सलग आत्ता दोन हजार चोवीस पर्यंत ते आमदारच आहेत. म्हणजेच तो मतदारसंघ म्हणजे जयंत पाटील अशी ओळखच झाली. आता त्यांनी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळापासून ते अगदी अशोक चव्हाण असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, नंतर उद्धव ठाकरे असतील, यांच्या सगळ्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद भूषवलेली आहेत. अगदी वयाच्या एकोणचाळीसाव्या एकोणचाळीसाव्या वर्षी पहिल्यांदा अर्थसंकल्प सा सादर केला आणि सर्वात तरुण अर्थमंत्री होण्याचं खरं म्हणजे भूषण त्यांना लाभलं. या सगळ्या दरम्यान त्यांनी एक MAHARASHTRA साठी महत्वाची नोंद इतिहासात केली जाईल ती केलं म्हणजे त्यांच्या कार्यकाळात ई पंचायत लागू झाली. एकतर मुळात दोन हजार चौदाला जेव्हा मोदींचं वारं आलं, म्हणजे भाजपचं वारं आलं, MAHARASHTRA त देखील पडझड झाली, राष्ट्रवादी काँग्रेस अगदी एक्केचाळीस वर आली, पण तरी देखील इस्लामपूरची जागा जयंत पाटलांनी टिकवून ठेवली होती. त्यानंतर खरं तर त्यांनी या दरम्यान बरेचसे निर्णय देखील चांगल्या पद्धतीने घेतले. अगदी दोन हजार अठरा मध्ये सुनील तटकरे यांच्या जागी राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड देखील केली. नंतर ऑगस्ट दोन हजार मध्ये जी काही शिवस्वराज्य यात्रा म्हणून जुन्नर किल्ले शिवनेरीवरून निघाली होती ती त्यांच्या नेतृत्वाखालीच निघाली होती. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जयंत पाटील यांचं नाव म्हणजे राष्ट्रवादी आणि जयंत पाटील किंवा शरद पवारांचे अत्यंत जवळचे विश्वासू नेते जयंत पाटील ही त्यांची ओळख आहे. आता जयंत पाटील यांनीच जर आपल्याला या पदावरून मुक्त व्हायचंय असं म्हटलं तर मात्र मग त्याचे अनेक वेगवेगळे कंगोरे आणि अर्थ निघतात. कारण की मुळातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, अगदी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. एकतर जयंत पाटलांनी याच्या आधी प्रचंड मेहनत घेऊन पक्ष संघटन, पक्ष बांधणी केलेली आहे, परिवार संवाद यात्रा देखील त्यांनी काढलेली आहे. या दरम्यान त्यांच्या एक पक्षावर होल्ड आहे आणि अशा वेळी जयंत पाटलांनी ऐनवेळी या पदावरून पायउतार होणं हे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाला खरं म्हणजे विचार करायला लावणार आहे. आजचा वर्धापन दिन उत्साहात जरी साजरा झाला असला तरी तो धक्कादायक यामुळेच की त्यांनी केलेली मागणी की मला आता प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा. आता याच्यावर अनेक प्रतिक्रिया देखील आल्या. खरं तर जयंत पाटलांचं जे काही भाषण झालं या दरम्यानचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा वगैरे ते जे म्हणाले त्याच्यावर सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. रोहित पवार यांनी टॉप न्यूज मराठीशी बोलताना सांगितलं की मी या प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुक नाही, भले मी फक्त आमदार आहे आणि साधा कार्यकर्ता आहे, माझ्याकडे कोणतंही पद नाही, पण हे सर्व निर्णय पदाधिकारी घेतात, सामूहिक निर्णय असतो आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण काम करतो. आता या ठिकाणी रोहित पवारांच्या दरम्यान सुप्रिया सुळे ज्या आता खासदार आहेत या पक्षाच्या, त्यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की ना जयंत पाटलांनी कोणतं पत्र दिलं ना जयंत पाटलांनी राजीनामा दिलाय, त्यांनी केवळ आपला वैयक्तिक विचार मांडलेला आहे. त्यामुळं यावर पक्ष काय सविस्तर चर्चा, पक्षात सविस्तर चर्चा होईल आणि जर त्यांनी पदाचा राजीनामा दिलाच नसेल तर नवीन प्रदेशाध्यक्ष निवडण्याचा विषयच येत नाही. अर्थात जयंत_पाटील हे अत्यंत महत्वाचे आमच्या पक्षातले नेते आहेत. प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची चांगली कामगिरी देखील पार पाडली आहे. आता त्यांच्या भाषणाचा काय अर्थ काढायचा हे मी काय आत्ताच सांगू शकत नाही, मला माहिती देखील नाही. पण पक्षाला त्यांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचनांवर मात्र नक्कीच विचार केला जाईल एवढं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता यावर सगळ्यात महत्त्वाची प्रतिक्रिया म्हणजे शरद पवारांची. जयंत_पाटील यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की नवीन पिढीला संधी द्या. अर्थात कार्यकर्त्यांची मागणी जरी त्यांच्या वेगळी असली समर्थकांची, तरी देखील प्रमुख सहकाऱ्यांना एकत्रित घेऊन यावर एक सामूहिक निर्णय घेतला जाईल आणि हा निर्णय केवळ प्रदा प्रदेशाध्यक्ष या पदासाठीच नव्हे तर तालुक्यात, जिल्ह्यात नवीन पिढी दिसायला पाहिजे, नवीन चेहरे दिसले पाहिजेत, यासाठी देखील आपण प्रयत्न करू. म्हणजे निश्चित कुठे ना कुठेतरी जयंत पाटलांना आता या पदावरून पाय उतार करण्याला कुठे ना कुठेतरी वाव दिसतोय. कारण ज्या अर्थी जयंत पाटलांनी वर्धापन दिन सोहळ्यातच आपलं हे वक्तव्य केलं, याचा अर्थ त्यांनी आधी साहेबांना सांगितलेलं असावं मी बोलणार आहे, त्यावर मग साहेबांनी हे उत्तर दिलं असावं. कारण की अचानक एखाद्या व्यक्तीला एवढ्या मोठ्या पदावरून, जी व्यक्ती ऑलरेडीच MAHARASHTRA च्या राजकारणातली आताची देखील भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, दावेदार म्हणून पाहिलं जातं, अशा व्यक्तीला थेट प्रदेशाध्यक्ष पदावरून दूर करणं हे शक्य नाहीये. त्यामुळं या तुम्ही फक्त सूचक आणि अनुमोदक आपण ज्या संकल्पना म्हणतो त्या पद्धतीने ते झालेलं आहे. पण शरद पवारांच्या निश्चितपणे कुठेतरी विचार घोळत असतील की या दरम्यान जर आता जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला केलं तर तितक्याच ताकदीचा तरुणांशी जोडला गेलेला नेता आपल्याला शोधावा लागेल. आता दोन चार नावं चर्चेत आहेत. जितेंद्र आव्हाड अगदी पहिल्यापासून शरद पवार साहेबांसोबत काम करतायत. अमोल कोल्हे एक नवीन नेतृत्व पक्षाला लाभलेलं आहे. अगदी इतकंच नव्हे तर रोहित पवारांचा देखील या ठिकाणी त्यांच्या नावाची चर्चा होतीये. पण एक महत्वाचं नाव त्यासोबतच आहे, ते म्हणजे शशिकांत शिंदे. गेली अनेक वर्ष शरद पवारांसोबत ते राहिलेले आहेत. प्रचंड मेहनतू मेहनत घेणार घेणारी ही व्यक्ती आहे. राजकीय व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण MAHARASHTRA ला परिचित आहे. भले आता आमदारकीला लोकसभेला ते पडले असतील तरी देखील त्यांनी त्याआधी केलेलं पक्षासाठी कार्य आणि त्यांनी भूषवलेली पदं हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे कुठे ना कुठेतरी शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड यांच्यात कदाचित या पदात चुरस लागण्याची शक्यता आहे असं मला तरी वाटतं. अर्थात शरद पवारांचा सर्वस्वी निर्णय आहे. आता या सगळ्या दरम्यान जयंत पाटलांनी केलेल्या भाषणामध्ये एक महत्वाचं विधान होतं. ते विधान खरं तर ते असं म्हणाले की एकेकाळी या देशात ज्या पक्षाचे फक्त दोन खासदार होते, आज तोच पक्ष या देशातला सर्वात मोठा पक्ष बनलाय. अर्थात आपल्याला काही घाबरायची गरज नाही, आपण सगळे ताकदीनं कामाला लागलो तर या राज्याची लढाई पुन्हा जिंकू. खरं तर आपण तुकारामांच्या म्हणजे संत तुकारामांच्या विचारांचे वारस आहोत आणि आता त्यांनी एक तुकारामांचा अभंग देखील बोलून दाखवला, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी, असं म्हणत आता आपली लढाई ही रस्त्यावर उतरून आपल्याला काम करायचंय, लढायचंय आणि ही लढाई तुकाराम विरुद्ध नथुराम अशी आहे असं त्यांनी म्हटलं. अर्थात हे वाक्य उच्चारल्यानंतर शरद पवार देखील व्यासपीठावर खळखळून हसल्याचं आपण त्यावेळी पाहिलं. म्हणजे या वाक्यातनं त्यांना काही सुचवायचंय, तुकाराम नथुराम आणि इकडे प्रदेशाध्यक्षपदाला रामराम म्हणजे नक्की काय? खरं तर मुळातच संत तुकारामांचं नाव घेतलं तर मुळातच बहुजनांचा लोकहितवादी विचार जपणारे संत म्हणून त्यांची ओळख आहे. आणि एकतर जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी सर्व जाती धर्मांमधल्या प्रत्येकाला जवळ केलं. आपले अभंग असे काही रचले की प्रत्येक जाती धर्मातल्या व्यक्तीला ते आपले स्वतःचे वाटतात त्यांचे विचार, आणि हे बहुजन व्यक्तिमत्व म्हणून पुढे अधोरेखित झालं आणि मग ते संतपदाला देखील जाऊन पोहोचले. पण अशा तुकारामांची जी विचारसरणी आणि इकडे थेट नथुरामांची विचारसरणी, मग मुळात जयंत पाटलांना कुणाला ठोकून काढायचं या बाबतीत, तर नथुरामांची विचारसरणी म्हणजेच मग उजवी विचारसरणी. आता यामध्ये मग जे हिंदुत्व पुरस्कारा हिंदुत्ववादी विचारांना पुरस्कार करतात ते आहेत. मग यामध्ये भाजप आलं, आणखी तिकडे एकनाथ शिंदेची शिवसेना आली, अगदी बाकीचे काही सगळे पक्ष आले आणि आता त्यांच्याच जोडीला जाऊन बसलेले यांच्याच पक्षातला एक गट म्हणजे अजित पवारांचा गट, ज्याला आपण महायुती गठबंधन म्हणतो. आता इकडे एके बाजूला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, कुठेतरी एक हिरवा सिग्नल लागलेला दिसतोय, विसतोय लागतोय, विसतोय लागतोय, कुठेतरी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येतील अशी शक्यता निर्माण झालेली असतानाच आत्ताच आपण तुकाराम विरुद्ध नथुराम ही लढाई आपल्याला लढायची आहे असं जयंत पाटील म्हणाले. खरं तर जर भविष्यात या दोन्ही राष्ट्रवादी अगदी अपरिहार्य कारणास्तव एकत्र आल्याच तर मात्र मग ही लढाई कशी काय लढता येईल? कारण मुळातच अजित पवार हा गट महायुतीसोबत आहे, महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना आहे, दोन्ही पक्ष हिंदुत्ववादी विचारांवर चालणारे आहेत, दोन्ही पक्ष उजव्या विचारसरणीचे आहेत. आता मग अशा वेळी जयंत पाटलांनी हे विधान करणं आणि इकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर मग महायुतीतल्याच एका घटकासोबत आपण एकत्रित व्हायचंय, अशा वेळी नथुरामाच्या विचारसरणीचं काय करणार, अशा वेळी तुकारामांच्या विचारसरणीचं काय करणार, सगळा गोंधळच होणार आहे. एकतर मुळात राष्ट्रवादी फुटल्यानंतर आजही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते छाती ठोकपणे बोलतात, आमच्या हृदयात शरद पवार आहेत आणि आमच्या मनात अजित पवार आहेत. कारण की अख्खा तुम्ही MAHARASHTRAतला जर विचार केलात ना तर आमदार किंवा लोक खासदार या पातळीवर आपल्याला कोण कुठल्या पक्षात गेले हे कळेल, पण स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये हे अजिबात कळणार नाही. इतकंच कशाला, आपल्या पुण्यातलंच सांगतो, आपल्या पुण्यातही शिवसेना जी फुटल्यानंतर एकनाथ शिंदेकडे किती नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक हा, आणि शिवसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे किती नगरसेवक आहेत हे स्पष्टपणे आकड्यानिशी नाव घेऊन सांगता येईल. पण इथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे किती नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, आणि अजितदादा पवारांकडे किती नगरसेवक आहेत हे छातीठोकपणे सांगता येत नाही. कारण विभाजन हे राष्ट्रीय पातळीवर पक्षाचं झालंय, विभाजन हे राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर नेत्यांचं झालंय, पण राज्य पातळीवर कार्यकर्त्यांचं विभाजन झालंय का नाही हे सांगताच येत नाही. कारण उद्या समजा समोर अजितदादा पवार गटाचा एक कार्यकर्ता आणि शरद पवार साहेब आले तर तो नमस्कार करणारच आहे, आणि शरद पवार गटाचा कार्यकर्ता आणि अजितदादा समोर आले तर तोही त्यांना नमस्कार करणार आहे. त्यामुळं मुळातच हे दोन्ही नेते या दोन्हीही पक्षाच्या कार्यकर्त्यांचेच नेते आहेत. याच्यात आता आपण वेगळं बायफर्केशन करताच येत नाही. त्यामुळे प्रश्न हा पडलाय की जर हे दोन्ही नेते या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना हवे आहेत तर मात्र विचारसरणी वेगळी घेऊन कसं चालेल? म्हणजे अजितदादा मुळातच आजचाच आपण वर्धापन दिन बघितला, पंतप्रधान का कालावधी अकरा वर्षांचं नरेंद्र मोदी यांची का कालावधी, पंतप्रधानांचा कालावधी अकरा वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल अभिनंदनाचा ठराव केलेला आहे त्यांनी. त्यामुळं या मला असं म्हणायचंय की मुळातच ज्यांनी आपला वर्धापन दिन आणि दुसऱ्या पक्षांच्या व्यक्तिमत्वांचे गुणगान गायलेत, ठराव गायलेत, ठराव केलेत, अशा पक्षाला मुळातच हिंदुत्वच्या कडेवर घेतलं गेलेलं आहे. हिंदुत्वाच्या कडेवर आहेत अजित पवार. अजून प्रत्यक्षात काही त्यांनी हिंदुत्व स्वीकारलंय असं कुठे दिसत नाही. आपल्याला आठवतंय बटेंगे तो कटेंगे ही जेव्हा घोषणा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांनी दिली होती तेव्हा त्यावेळी त्यावेळी देखील अजित पवारांनी त्या गोष्टीला विरोध केला होता. हे तिकडे चालत असेल परराज्यामध्ये, आमच्या MAHARASHTRAत तसलं काही नाहीये. म्हणजे मुळातच एकतर या सगळ्यांमध्ये अजितदादांची खरे म्हणजे गोची झालेली आहे. अख्खं आयुष्य काढलं काँग्रेस राष्ट्रवादी सोबत, म्हणजेच फुले शाहू आंबेडकर विचारांसोबत, आणि आता सत्तेत आहेत ते नेमके उजव्या विचारसरणीच्या हिंदुत्ववाद्यांसोबत. त्यामुळे अजितदादांचा पक्ष हा हिंदुत्वाच्या कडेवर आहे.
त्याचा कडेलोट भविष्यात होईल की नाही मला माहित नाही. म्हणजे तो कडेलोट म्हणजे एकतर पूर्णपणे डाव्या श्रेणीकडे झुकेल, म्हणजे हिंदू म्हणजे महायुतीतून बाहेर पडेल की हिंदुत्वातच विलीन होईल हे सांगता येणार नाही. एकतर संजय राऊत कायम ठोकून काढत असतात. अमित शहांचेच दोन पक्ष आहेत हे, म्हणजे अमित शहाच या राष्ट्रवादीचे पण अध्यक्ष आहेत अजितदादांच्या आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पण अमित शहाच अध्यक्ष आहेत असं म्हणतात ते. अर्थात तो संजय राऊतांचा विचार आहे. पण प्रश्न हा आहे की इथे खरी म्हणजे गोची अजितदादांची आहे. आता अशा वेळी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरतं समजा हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर निश्चितपणे कार्यकर्ते तर सुखावले जाणारच आहेत, कारण की कार्यकर्त्यांना हे दोन्ही नेते हवेत. आठवते आपल्याला जेव्हा पक्षात फूट पडली ना तेव्हा अजित पवारांच्या गटाच्या माणसाच्या घरात गेलो आपण तर तुम्हाला शरद पवारांचा पण फोटो दिसेल, आणि शरद पवार गटाच्या माणसाच्या घरात किंवा ऑफिसमध्ये गेलो आपण तर अजितदादांचा पण फोटो दिसेल. आपल्याला आठवतंय प्रशांत जगतापांचं कार्यालय आपण राष्ट्रवादीतलं पुण्यातलं बघितलं, शेवटी काय म्हणजे कळेना सुचेना त्यांना पण काय करायचंय. आता प्रश्न हा उरतो की ज्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक पिढी, खरं म्हणजे दादांचं पण आता साठ बासष्ट वय आहे, इतके वर्ष ते पण राजकारणात आहेत, तीस पस्तीस वर्ष, आता त्यांनी देखील इतके वर्ष राष्ट्रवादीचं नेतृत्व केलेलं आहे. आता त्यांच्यासोबतची असलेली पिढी जी गेली तीस पस्तीस वर्ष राष्ट्रवादीत आहे ती अचानक अजितदादांपासून कशी काय दूर होऊ शकते, आणि तीच पिढी अचानक शरद पवारांपासून कशी काय दूर होऊ शकते? कारण आपण आत्ता बघितलेलंच आहे, म्हणजे निवडणुकीला म्हणजे सुप्रिया सुळेंना लोकसभेला निवडून दिलंय आणि अजितदादांना विधानसभेला निवडून दिलंय. म्हणजे आम्हाला पवार हवेतच, आम्हाला बाकी काही घेणं देणं नाहीये, आम्हाला पवार हवेत बास इतकंच कळतं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं इतकंच म्हणणं आहे, तुम्ही एकत्र या, एकत्र नका येऊ, आम्ही मात्र तुमच्या सोबतच आहे. त्यामुळं या दोन्हीही नेत्यांनी खरंच एकत्र येण्याचा जर विचार केलाच भविष्यात तर अजितदादांना एक चांगलं पाठबळ मिळू शकतं आणि मग ते निर्णय घेऊ शकतात की आता मी काय करायचंय, यांच्याच वळचणीला राहायचं का माझ्यासोबत आलेल्या माझ्या जुन्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांची मोठ बांधून माझं वेगळं अस्तित्व तयार करायचं. आता या दरम्यान त्यांना जे जुने जाणते फळीतले नेते आहेत ते त्यांच्यासोबत आहेतच. तिकडे छगन भुजबळ आहेत, इकडे जयंत_पाटील आहेत, सुनील तटकरे सोबत आहेत, जितेंद्र आव्हाड देखील मग सोबत येतील, आणखी बरीच मंडळी येतील. त्यामुळे अजितदादांची ताकद वाढणार आहे. आता आधी फाटलं आणि मग परत मनोमिलन झालं तर याला आपण काय म्हणतो, शाम का भुला सुबह घर आया तो उसे भुला नहीं कहते. आता तसं जर घडलं तर कुणी पहिले कुणाला टाळी द्यायची वगैरे हा विषय तिकडे शिवसेनेत चाललाय, पण इथं तसं होईल असं मला वाटत नाही. तिकडे शिवसेने मनसे दोन भावांमध्ये चालू आहे, मनोमिलन होईल का नाही, आणि इकडे काका पुतण्यामध्ये मनोमिलन होईल का नाही असा प्रश्न आहे. पण मुळात आता काका पुतण्या नाही राहिलं, आता झालंय असं भाऊ बहीण, आजच बोललेले आहेत सुप्रिया सुळे की माझं आणि अजितदादांचं नातं हे पवित्र नातं आहे, पहिल्यापासूनचं नातं आहे, जन्माचं नातं आहे. त्यामुळे मुळात सुप्रिया सुळेंनी तर ऑलरेडी हिरवा कंदील दिलेला आहे. आणि अशा वेळी जयंत पाटलांनी तुकाराम नथुराम नथुराम तुकाराम रामराम ही जी काही लढाई सुरू केलेली आहे ना, ते खरं म्हणजे कार्यकर्त्यांना तळ्यात मळ्यात बुचकळ्यात टाकणार आहे. कारण की उद्या अजित पवार आणि शरद पवारांचे दोन्ही पक्ष एकत्र आले तर कार्यकर्त्यांनी करायचं काय? हिंदुत्व हिंदुत्व म्हणून बोंबलायचं का फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चालायचं? करायचं काय? त्यामुळे आता या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा विचार केला तर तिथं काही एवढं त्रास होईल असं मला वाटत नाही. मुळात जितका काही संघटन वाढेल तेवढं चांगलंच आहे आणि मग त्यातून काही नवी चेहरे येतील वगैरे. पण मुळात हे दोन्ही पक्ष जेव्हा राज्य पातळीवरची निवडणूक लढतील, आता उदाहरणार्थ आपण पुढची निवडणूक समजा म्हटली की बाबा आता दोन हजार चोवीसला झालेली आहे आणि मग आता यानंतर अगदी एक पाच एक वर्षांनी एकोणतीसची निवडणूक येते. आता समजा तेव्हा म्हटलं की तोपर्यंत दोन्ही पक्ष एकत्र आले, यांच्यात चांगलं जुळलं यांचं, तर मात्र मग खरी ताकद ही अजित पवारांना पुढच्या निवडणुकीमध्ये आजमावता येणार आहे की यांच्यासोबत एकत्र येण्यानं आपला काय फायदा झाला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आता मात्र बाउंड्री लाईनवर हे दोन्ही पक्ष आहेत. हे बाउंड्री लावून लाईन म्हणजे तुम्हाला रेल्वे रूळ आपण बघितलेला आहे ना, एकतर हे दोन्हीकडे रेल्वे रूळ जो असतो ते एकमेकांना भेटत नसतात, पण एकमेकांना पॅरलल चाललेले असतात बघा, आणि त्याच्यावरनच रेल्वेचे डबे धावत असतात, इंजिन धावत असतं. ते जिकडे वळतील रूळ तिकडे रेल्वे वळते. याचाच अर्थ हे दोन्ही आता पॅरलल पक्ष बाउंड्रीवर आहेत. आता या दोघांचं मनोमिलन होणं याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी काहीतरी क्रायसिस जे झालेले आहेत ते सगळे मनातले संपवावे लागतील, पुतण्या काकावाद संपवावा लागेल आणि ह्यांना एकत्र यावं लागेल. एकत्र आले तर निश्चितपणे फायदा दोन्ही पक्षांचा होणार आहेच, याबद्दल वादच नाही. पण विचारसरणीचं काय? जयंत पाटलांनी तुकाराम नथुराम जे म्हटलंय, उजवी सरणी, उजवी विचारसरणी, डावी विचारसरणी वगैरे, एकीकडे बहुजन आम्ही सगळे एकत्र फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन जाणार आहे आणि एकीकडे इकडे सगळे हिंदुत्ववादी विचारांचे. यावेळी खरी आत्ता सध्या कोंडी आहे ती अजित पवारांची. या कोंडीतनं सुटायचं असेल, ही कोंडी फोडायची असेल तर कुठे ना कुठेतरी शरद पवारांच्या पक्षाला देखील जुळतं घ्यावं लागेल हिंदुत्वाशी, आणि इकडे अजित पवारांच्या पक्षाला देखील मुळातच हिंदुत्वाशी एवढे ते कनेक्ट नाहीयेत, पण आम्ही केवळ हिंदुत्ववादी नाही हे पण दाखवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे खरी कसरत आहे ती अजितदादांची. आणि अशा वेळी आज त्यांचाही वर्धापन दिन पार पडलाय. आता तुकाराम वर्सेस नथुराम या वक्तव्यावर जेव्हा आता वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येतील आणि जहाल मवाळ हिंदुत्ववाद्यांच्या प्रतिक्रिया येतील तेव्हा क्लिअर होईल की जयंत पाटलांच्या मनात काय. आता जयंत पाटलांच्या मनातलं अगदी एक शेवटचं सांगतो आणि थांबतो, ते फार महत्वाचं आहे. जयंत पाटलांना देखील एकेकाळी विचारण्यात आलं होतं की बाबा तुम्हाला नेमकं आता इतकी सगळी पदं तुम्ही भूषवलेली आहेत, तर भविष्यात आणखी कुठलं पद भूषवण्याची इच्छा तुमची आहे का? अर्थात त्यावेळी जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारला गेला त्यावेळी त्यांनी देखील या प्रश्नाचं उत्तर देताना कुणाला वाटणार नाही की मुख्यमंत्री व्हावंसं म्हणून. याचाच अर्थ त्यांच्याही मनात कुठे ना कुठेतरी आपल्याला मुख्यमंत्री व्हायचंय असं आहेच. अर्थात त्यांनी ती एकदा बोलून दाखवलं होतं आणि खळबळ उडाली होती, पण मुळात ते दावेदार आहेतच, कारण की जवळपास सगळी मंत्रिपदं भोगलेली आहेत, उपभोगलेली आहेत, MAHARASHTRA साठी चांगलं काम केलेलं आहे. एक सुजाण, प्रचंड जाण असलेला लोकांच्या तळमळीचा नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं, हजरजबाबी देखील. त्यामुळे अशा नेत्यानं मुख्यमंत्रीपद भूषवणं हे MAHARASHTRA साठी निश्चितच चांगलं असेल. पण आता मुख्यमंत्री व्हायचं असेल जयंत पाटलांना तर त्याच्या आधी बरेच जण क्यू मध्ये आहेत, त्यात त्यांच्याच जवळ येत चाललेले हे जे कोण आहेत त्यात अजित पवारांचा पण नंबर लागतो. तिकडे भले एकनाथ शिंदेंनी आपल्या अंगावरची मुख्यमंत्री पदाची झूल सध्या बाहेर बाजूला काढून ठेवली असली तरी ती त्यांना कुठे ना कुठेतरी खुणावत असतेच, त्यामुळे महायुतीत ते पण आहेत क्यू मध्ये. आणि आता देवेंद्र फडणवीस मी येईन, मी पुन्हा येईन म्हणणारे, त्यांनी पुन्हा येऊन पण दाखवलं आणि पुन्हा मुख्यमंत्रीपदाची झूल देखील अंगावर घालून दाखवली. त्यामुळे आता ते काही त्या पदापासून दूर होतील असं वाटत नाही. त्यामुळे आता प्रश्न हाच आहे की महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांचा स्वीकार कसा करतीये, तिकडे मनसे देखील आल्यानंतर या महाविकास आघाडीचं काय होतंय, का महाविकास आघाडी आता जवळपास संपुष्टात आलीये असंच म्हणायचंय, नेमकं काय? त्यामुळे आता तुकारामांच्या विचारसरणीचे कोण आणि नथुरामांच्या विचारसरणीचे कोण याचं उत्तर निवडणूक जेव्हा लागेल ना तेव्हाच कळेल. तोपर्यंत याचं उत्तर गुलदस्तातच राहील. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.